नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन उखाण्यांच्या व्हिडिओमध्ये. आज आपण नवरीसाठी नवनवीन उखाणे पाहणार आहोत. चला तर मग उखाणे पाहूयात. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावीत घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावीत घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौभाग्य मी विणले, प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौभाग्य मी विणले, रावांच्या साथीने जीवन पुष्प बहरले. नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, राव बहरले माझ्या मनात. साजूक तूप नाजूक चमचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या तुमचा, आशीर्वाद द्या तुमचा. कळी हसली फूल फुलले मोहरून आला सुगंध, कळी हसली फूल फुलले मोहरून आला सुगंध, रावांमुळे जीवनात बहरून आला आनंद. गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध, गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध, रावांमुळे मिळाला मला भरभरून आनंद. तीन पानी बेल तीन पानांचा पळस, तीन पानी बेल तीन पानांचा पळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले, नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले, रावांचे हेच रूप मला फार आवडले. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून. वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, रावांची साथ मिळाली पदोपदी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.